नमस्कार, आपण पाहत आहात CBS News Marathi. पाहुयात विशेष बातमी. क्रांतीज्योती महिला पतसंस्था सांगोल्यातर्फे पत्रकारांचा सत्कार संपन्न. क्रांतीज्योती महिला नागरी सहकारी पतसंस्था सांगोलातर्फे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा शाल, पेन, गुलाब पुष्पगुच्छ देऊन संस्थेतर्फे संस्थापक चेअरमन रामचंद्र बनकर, मार्गदर्शक सीईओ उत्तम बनकर, व्हाईस चेअरमन चंद्रकांत बनकर, एस टी बनकर साहेब यांच्या शुभहस्ते पत्रकारांना गौरवण्यात आले आहे. यावेळी संपादक सतीश भाऊ सावंत, चांदभैया शेख, रवी कांबळे, अरुण लिगाडे, अशोक बनसोडे, रविराज शेटे, शशिकांत कोळी, दीक्षा चंदन शिवे इत्यादी पत्रकारांचा सत्कार करण्यात आलाय. सदर प्रसंगी सीईओ गणेश अनंत कवळी, बाळासू बनकर, अशोक सावंत, विशाल चव्हाण, ओमकार बनकर, वैजनाथ अडसूळ, कृष्णदेव घोडसे, सोमनाथ माळी, शिवानी फुले इत्यादी उपस्थित होते. सर्वांचे स्वागत रामचंद्र बनकर यांनी तर आभार रविराज शेटे यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.